राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक सहा क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद. तर मित्रांनो, कमीत कमी दर एकवीसशे सरसंद्र सत्तावीसशे सव्वीस, जास्तीत जास्त दर तेहतीसशे बावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दोन हजार सरसंद्र बावीसशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर चोवीसशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सहाशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे चाळीस सरसंद्र सहा हजार तीनशे बासष्ट, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक तीनशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी पाच हजार एक सरसंद्र सहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक एक क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी आठ हजार दोनशे पन्नास सरसंद्र नऊ हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दहा हजार रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एक क्विंटल, कमीत कमी आठ हजार सहाशे एक रुपये क्विंटल. उडीद आवक एक हजार चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे तीस सरसंद्र सात हजार दोनशे बत्तीस, जास्तीत जास्त सात हजार नऊशे एकोणसत्तर रुपये क्विंटल. करडई आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक नऊ क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे सरसंद्र चार हजार सातशे, जास्तीत जास्त पाच हजार रुपये क्विंटल. सोयाबीन आवक एकवीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पासष्ट सरसंद्र चार हजार एकशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.